Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण नाश्त्याचे काही पदार्थ बनवणार आहोत. तर आपण कांदे पोह्यांपासून सुरुवात करूया, जे सगळ्यांच्या घरोघरी बनतात आणि सगळ्यांच्या आवडीचे असतात. तर हे पोहे घेतलेले आहेत मी, जाड पोहे असे लागतात कांदे पोह्यांसाठी. दोन वाट्या घेतलेले आहेत मी. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन मीडियम कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. हे ओला नारळ मी किसणीवर किसून घेतलेला आहे. हळद घेतलेले आहे एक चम्मच, मीठ घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे आणि लिंब घेतलेलं आहे एक, असे फोडी करून. तर आपण पोहे पहिले स्वच्छ धुवून भिजवून घेऊया. आता हे पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाणी घेतले त्याच्यामध्ये. बघा, ते पाणी सगळं आपण काढून घ्यायचं आहे लगेच. पाण्यामध्ये ठेवायचे नाही जास्त वेळ पोहे, नाहीतर ते गळून जातात. मी पाणी सगळं निथळवून घेते. आता पोह्यातलं पाणी मी सगळं निथळवून घेतलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, तेल घालूया. तेल गरम झाले, पहिले आपण शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत, मी काढून घेते वाटीमध्ये. आता शेंगदाणे सगळे काढून घेतलेले आहेत मी. आता त्या तेलामध्ये आपण कांदा तळूया. कांदा घालायचा आहे त्या तेलामध्ये. कढीपत्ता घेतलेला आहे मी फ्रेश, तो घालायचा आहे आता. आता हिरवी मिरची घालायची आहे. चांगलं शिजवून घेते मी कांदा. साधी सोपी आणि अगदी चविष्ट रेसिपी आहे, सगळ्यांच्या घरोघरी बनणारी.
तर कांदा चांगला आपला शिजलेला आहे, मऊ झाला आहे. आपण हळद घालूया, मिक्स करून घेते. मीठ घालते. तळलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे पोहे बघा किती सुटसुटीत झालेले आहेत. स्वच्छ फक्त धुवून पाणी निथळवून घ्यायचा, भिजत वगैरे घालायची काही गरज नाही. असे आपल्या पोहे अख्खेच राहतात. मिक्स करूया. तर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. चटपट होणारा नाश्ता आहे. अशा प्रकारे आपले कांदे पोहे तयार आहेत. मी ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून सर्व केलेलं आहे आणि लिंबाची फोड ठेवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवा आणि रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.